आपली दाल खिचडी रेडी केली आहे, तुम्ही पाहू शकता. जी काय मिरची वगैरे घातली होती त्याचबरोबर जो काय रोगन तेल वगैरे आहेत ना, मस्त असा वर आला आहे. मिरचीसुद्धा छान शिजली आहे, कढीपत्ता आहे आणि आपला जो राईस आहे ना, भात आणि डाळ तीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. ह्याच्यासोबत भाजलेला पापडसुद्धा घेऊ शकता, लोणचं, खूप सारे ऑप्शन आहेत, ते तुमच्यावर डिपेंड आहे. ही दाल खिचडी आपण तिखट बनवली आहे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही बोलाल का दाल खिचडी बनवली पण एवढी स्पायसी पदार्थ घातले आहेत. जी आजारपणात खातात ती वेगळी आहे, पण ही आपली पौष्टिक दाल खिचडी आहे. जेव्हा भाज्या खाण्याचा कंटाळा येतो तेव्हा असं काय झणझणीत खाण्याची इच्छा होती, त्यासाठी बनवलेली दाल खिचडी आहे. तर खूप छान अशी शिजली गेली आहे. पुन्हा एक बाईट घेतो. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, नवरात्र उत्सव चालू आहे आपल्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर खूप मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो. या नवरात्राच्या 9 ते 10 दिवसात आपले देवी दैवत हे तपाला बसतात, तपश्चर्यासाठी बसतात. खूप सारी अशी मान्यता असते, घरोघरी घटस्थापना होते, घट बसतात आणि खूप आनंदात हा उत्सव साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या आणि आपल्या दुर्गा मातेच्या पूजेसाठी खूप खूप असा धन्यवाद. आणि घटस्थापनेसाठी तुम्ही सुद्धा हा उत्सव खूप छानरित्या असा साजरा करा, आनंदात साजरा करा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. दुर्गा मातेचे आगमन होते, जे दुर्गादेवी गावोगावी बसतात, दांडिया असे खूप मोठे मोठे सण साजरे केले जातात, उत्सव असा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, नवरात्र आहेत, प्रत्येकाच्या घरी व्हेजच असतो, नॉनव्हेज खूप कमी खातात, अशी कोणी असेल मंडळी जी खाणारी. पण आज नवरात्र उत्सव निमित्त, उपवासानिमित्त आपण एक आहे ना छान अशी टेस्टी डिश बनवत आहोत, ती आहे दाल खिचडी. आता एक दाल खिचडी आहे ती जेव्हा माणूस आजारपणात असतो, जेव्हा असं साधं नॉर्मली खाण्यास सांगतात, त्यासाठी एक दाल खिचडी बनली जाते, हळद लसूणवर फक्त, म्हणजे जास्त काही इन्ग्रेडियंट टाकत नाहीत. आणि एक जी दाल खिचडी आज आपण बनवतोय, झणझणीत स्पायसी, आमच्या आगरी पद्धतीतली म्हटलं तरी चालेल, कारण आगरी पद्धत तिखट स्पायसी खूप बनते, खातात लोक आवर्जून, आवडते सर्वांना. तर त्याच पद्धतीतली दाल खिचडी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. झटपट बनणारी डिश आहे आणि तुम्हाला जर भाजी भात, वरण भात वगैरे भाज्या खाण्याचा कंटाळा आला असेल या 9 दिवसात तर ऑफकोर्स ही डिश बनवा. स्पायसी, तिखट, टेस्टी आणि पौष्टिक अशी डिश आहे दाल खिचडी, जी चिकट बनते पण खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट आहे. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य मी घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही दाल खिचडी बनवली आहे ना, हा संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो ना, तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा आणि छान छान कमेंट करून प्रतिक्रिया द्या. तर चला साहित्य जाणून घेऊया. सर्वात अगोदर जे आज आपण दाल खिचडी बनवतोय नवरात्र स्पेशल, त्यासाठी कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही दाल खिचडी बनवली आहे ना, हे संपूर्ण पहा. तर दाल खिचडी बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहे तांदूळ. इथे मी 1 किलोच्या लगभग तांदूळ घेतले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवा. त्यांना स्वच्छ धुवून घेतलं होतं. जे काय वर धूळ डस्ट असेल ती संपूर्ण निघून गेली आहे. त्यानंतर त्याच्यात थोडं पाणी घातलं आहे. इथे मी पाहू शकता तुम्ही तुरीची डाळ घेतली आहे 1 वाटी, इथे मुगाची डाळ घेतली आहे 1 वाटी. तुम्हाला जी डाळ योग्य वाटेल ती घ्या, पण ह्या दोन्ही डाळी पौष्टिक आहेत, त्यासाठी मी दाल खिचडीसाठी ह्या दोन्ही डाळी वापरल्या आहेत. इथे 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरलेले फोडणीसाठी. इथे एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा आपण दाल खिचडीत घालणार आहोत. त्यानंतर इथे काय आपले घरगुती मसाले आहेत, त्याच्यात सर्वात अगोदर फोडणीसाठी जिरा आहे, इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हा आपला आगरी मसाला आहे. त्यानंतर इथे मीठ घेतलं आहे, इथे ठेचलेला लसूण घेतला आहे, कढीपत्ता आहे, इथे मिरची आहे हिरवी बारीक चिरलेली, हा आपला आगरी लाल मसाला आहे, हळद आहे. त्यानंतर इथे शंकेश्वरी मिरची आहे फोडणीसाठी, तेजपत्ता आहे आणि दालचिनी आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे आपण आज दाल खिचडी बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण माहिती वगैरे तुम्हाला समजली असेल, जे दाल खिचडीसाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य घेतले आहेत ते आणि काय काय घेतले ते. तर आता पुढची स्टेप आहे ती सुरू करूया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता एका बाउलमध्ये मी 1 किलो तांदूळ घेतले होते, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर इथे मसूर डाळ घेतली आहे 1 वाटी, ही डाळ घालूया. आणि त्याचबरोबर इथे 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं जी आवडेल ती घ्या. एक एक वाटी दोन्ही डाळी घेतल्या आहेत. आता यांना स्वच्छ धुवून घेऊया पुन्हा एकदा आणि याच्यात एक 15 ते 20 मिनिटासाठी पाणी घालूया आणि व्यवस्थित डाळ आणि जे तांदूळ आहेत ना त्यांना भिजवून घेऊ.
तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया आणि झटपट दाल खिचडी तुम्हाला मी बनवून दाखवतो. स्पायसी, तिखट आणि पौष्टिक अशी दाल खिचडी. पण त्या अगोदर मित्रांनो, आपल्या किचनमध्ये ना एक नवीन वस्तू आपण ॲड केली आहे, ते पाहू शकता. ही हंडी घेतली आहे, खूप छान आहे हंडी, पाहू शकता. तर सर्वात अगोदर आपण याच्यात व्हेज बनवणार आहोत, व्हेजपासून सुरुवात करणार आहोत. ही 5 किलोची हंडी आहे, म्हणजे याच्यात 3 ते 3.5 किलोपर्यंत काही बनवू शकतो. मटन, चिकन, त्यानंतर बिर्याणी, त्यासाठी आपण हे यूज करणार आहोत. पण म्हटलं नवीन वस्तू आपण आपल्या स्टुडिओमध्ये, किचनमध्ये ॲड केली आहे, तर सर्वात अगोदर व्हेजपासून सुरुवात करूया. तर पाहू शकता याच हंडीमध्ये ना आज आपण आपली दाल खिचडी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ न घालवता, आणि झटपट बनवूया दाल खिचडी. तर आपली जी नवीन हंडी आहे ना, ज्याच्यात आपण दाल खिचडी बनवणार आहोत, व्यवस्थित अशी गरम झाली आहे. सर्वात अगोदर याच्यात घालूया तेल. आता ही दाल खिचडी आहे ना आपण स्पायसी आणि चटाकेदार बनवतोय, त्यासाठी तेलाची क्वांटिटी थोडी जास्तच घेतली आहे, कारण ह्या दाल खिचडीत आहे ना तेलाचं प्रमाण जास्त घातल्याने ना खूप छान टेस्टी अशी दाल खिचडी बनते. तुम्हाला मी पुढे दाखवेनच, त्यासाठी आहे ना तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे, तुम्ही सुद्धा जास्त घ्या. आता तेल आपलं गरम होईल त्या स्टेजवर काय खडे मसाले जे घेतले आहेत आपण सर्वात अगोदर, तरी तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो. इथे पाहू शकता आपले संपूर्ण खडे मसाले आहेत. लाल मिरची आहे, काश्मीरी, तेजपत्ता आहे, दालचिनी आणि काय घरगुती मसाले आहेत, हे घालायचे आणि छान अशी फोडणी द्यायची. हीच फोडणी आहे ना पूर्ण दाल खिचडीची टेस्ट बदलवते आणि छान अशी टेस्ट देते. तर चला झटपट आहे ना तेल गरम झालं आहे, एक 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 पदार्थ घालूया. सर्वात अगोदर तेजपत्ता घालूया. त्यानंतर याच्यात घालूया दालचिनी. आपल्या गरजेनुसार खडे मसाले घेतले आहेत. त्याचबरोबर इथे पाहू शकता शंकेश्वरी लाल मिरची आहे, फोडणीला खूप छान आहे, बेस्ट आहे, ही घालूया. त्याचबरोबर ह्या हिरव्या मिरच्या आहेत मित्रांनो, ह्या घालूया. क्वांटिटी पाहू शकता. त्याचबरोबर हा जो लसूण आहे ठेचलेला हा घालूया. त्याचबरोबर घालूया कढीपत्ता. त्याचबरोबर घालूया जिरं. आणि हा जो बॅटर आहे ना व्यवस्थित असं भाजायचं आहे. जी काय दाल खिचडीची टेस्ट, जी चव आहे ना ह्या मसाल्यातच आहे. मसाले आपले प्रॉपर असे फ्राय झाले आहेत तेलात. आता या स्टेजवर हे जे 2 कांदे चिरले होते ना आपण बारीक, हे घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर चला झटपट हे संपूर्ण भाजून घेतो. खूप साधी, सिंपल आणि टेस्टी अशी डिश आहे, रेसिपी आहे, खूप मेहनत कमी आहे आणि शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर चला कांदा वगैरे भाजून घेतो आणि कांदा भाजून झाल्यानंतर पुढे हा जो टोमॅटो आपण एक घेतला आहे हा सुद्धा घालायचा आहे आणि काय घरगुती मसाले घालून आहे ना छानरित्या ही डिश आपल्याला पूर्ण करायची. तर चला कांदा आणि जे खडे मसाले घातल्यात त्यांना व्यवस्थित तेलात फ्राय करून घेऊया आणि हे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला भेट. तर शूट करता करता इथे माझी छकुली आली आहे आणि आरती आली आहे स्टुडिओमध्ये. तर हाय छकुली, हाय कर, हाय आरती, कशी आहे?
हाय. हाय. मस्त सांग, मस्त.
माझी गोंडस छकुली आली आहे, पाहू शकता तिला, छकुलीला शकता. आपले जे मसाले घातल्यात ना ते छानरित्या फ्राय होत आहेत. इथे खडे मसाले आणि जो कांदा वगैरे घातला होता ना तो मस्त असा तेलात फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला मागे सांगितलं, हा एक जो टोमॅटो आहे ना हा घालायचा आहे आणि त्याचबरोबर याच्यात आहे ना मित्रांनो चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा आहे ना हा जो टोमॅटो मीठ जो घातला आहे तेलासोबत व्यवस्थित असा फ्राय करून भाजून घ्यायचा आहे. तर एक 2 ते 3 मिनटं आहे ना टोमॅटोला तुम्ही व्यवस्थित भाजून घ्या. आणि हे भाजून झाल्यानंतर जे काय आपले घरगुती मसाले आहेत ते घालायचे. तर सर्वात अगोदर मी कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरतो, 1 चम्मच ही घातली आहे. आणि त्यानंतर 2 चम्मच हा आपला आगरी लाल तिखट आहे हा घातला आहे. त्यानंतर याच्यात आपण 1 चम्मच घालणार आहोत हळदीचा, हळद ही शरीरासाठी खूप छान आहे. त्यानंतर 1 चम्मच घालणार आहोत आपले जे काय कुटलेले गरम मसाले अख्खे जे रेग्युलरली मी घालतो ते. आणि संपूर्ण बॅटर आहे ना व्यवस्थित तेलात फ्राय करून घेणार आहोत. आता जी काय टेस्ट आहे, चव आहे, हे मसाले भाजले गेले पाहिजे छान, याच्यातच छान अशी टेस्ट येते. तर संपूर्ण मसाले एक मी भाजून घेतो, एक 5 ते 10 मिनटं तेलात मसाले शिजतील, फ्राय होतील आणि पुन्हा 10 मिनिटानंतर तुम्हाला भेटतो आणि पुढची प्रोसेस कशी काय आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत. आपला जो बॅटर आहे ना, जो कांदा, टोमॅटो, त्यानंतर जे काही खडे मसाले, तेजपत्ता, लाल मिरची, लसूण वगैरे घातलं होतं ना ते व्यवस्थित असं तेलात फ्राय झालं आहे. रोगनसुद्धा वर आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर बॅटर आपला व्यवस्थित असा शिजला गेला आहे. आणि त्याचबरोबर इथे आपले जे तांदूळ आणि जी डाळ घातली होती मुगाची आणि मसूरची, तीसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती, तीसुद्धा साफ केली आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, याच्यात आहे ना 2 लिटर पाणी घालायचं आहे, कारण आपला 1 किलो राईस आहे आणि एक ऑलमोस्ट 50 ते 70 ग्रामच्या क्वांटिटीतली डाळ आहे. तर 2 लिटर पाणी घाला आणि गॅसचा फ्लेम फास्ट ठेवा, झाकण ठेवा आणि याला छान अशी एक उकळी घ्या.
तोपर्यंत काहीच करायचं नाही. छान असे मसाले बॉइल्ड होतील. उकळी आल्यानंतर जे हे आपले तांदूळ आहेत आणि डाळ आहे ना, जी आपण भिजत ठेवली होती व्यवस्थित स्वच्छ करून, ती घालायची आहे. तर एक 10-15 मिनटं जातील. व्यवस्थित अशी हा संपूर्ण पदार्थ जे इन्ग्रेडियंट आहेत त्यांना बॉइल्ड करून घेऊया आणि त्यानंतर झटपट ही जे राईस डाळ घालून आहे ना दाल खिचडी बनवूया. छोटीशीच व्हिडिओ आहे, पुन्हा सांगतोय, पण खूप पौष्टिक टेस्टी अशी व्हिडिओ आहे. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला छानरीत्या याला उकळून घेऊया. उकळी आल्यानंतर पुढचं कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत शेअर करतो मित्रांनो. मित्रांनो ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाले आहेत. आपण हंडीवरचं झाकण काढूया आणि पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो, जो आपला पाणी घातल्यानंतर जो बॅटर आहे ना व्यवस्थित असा शिजला गेला आहे. जे मसाले वगैरे होते ना ते बॉईल झाल्यामुळं त्याचा काय कच्चापण वगैरे असेल ना तो निघून गेला आहे. आणि पाहू शकता खूप छान अशी तरी आली आहे. ही स्टेप आहे ना आपण तांदूळ डाळ वगैरे घालून सुद्धा करू शकलो असतो, पण याच्याने कसं आहे ना बॉईल झाल्याने सर्व कच्चापण दूर होतो आणि छान अशी टेस्ट येते. आणि कुकरमध्ये सुद्धा बनते ही स्टेप झटपट बनवण्यासाठी. पण मित्रांनो कसं आहे ना, ही जी दाल खिचडी आहे ना ही जरा पातळ असते. पातळ म्हणजे चिकट अशी मऊ झाली पाहिजे, तेव्हाच या दाल खिचडीचा छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. त्यासाठी ना तुम्ही कुकरपेक्षा ना हंडीत बनवा. थोडी मेहनत आहे पण खूप छान टेस्टी आहे. तर ऑलमोस्ट रेडी आहे. आता हे जे आपले तांदूळ आणि जी डाळ भिजवली आहे ना ही संपूर्ण इन्ग्रेडियंट घालूया आणि हिला सुद्धा आहे ना व्यवस्थित असं शिजवून घेऊया. आता काय करायचं आहे मित्रांनो, जसं जसं आपल्याला पाण्याची आवश्यकता गरज वाटेल ना त्यानुसार आपण पाणी घालून आहे ना ही दाल खिचडी बनवायची आहे, शिजवायची आहे. तर कुकरपेक्षा मी तर सांगेन ना तुम्ही असंच बनवा. जेव्हा चिकट मऊ आणि ही तरीदार अशी दाल खिचडी बनेल ना तेव्हा खूप छान असा तिचा स्वाद येईल, फ्लेवर येईल. गॅसचा फ्लेम आहे ना आता मेन महत्त्वाची गोष्ट, 15 मिनटं झाकून आपल्याला आहे ना फास्ट गॅसवर शिजवायची आहे आणि 15 मिनटं आहे ना स्लो फ्लेमवर शिजवायची आहे. तर चला पुन्हा आहे ना आपण हंडीवरचं झाकण ठेवूया. गॅसचा फ्लेम केला आहे फास्ट. याच्यावर काहीतरी झाकण ठेवा वजनदार असं, जेणेकरून जी वाफ स्टीम आहे ती बाहेर निघणार नाही आणि जे काय मसाले आहेत त्याचा एक छान असा फ्लेवर येईल. पूर्ण जी डाळ आणि जे तांदूळ घातल्यात ना त्या डाळ खिचडीत उतरेल. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. 15 मिनटं आपल्याला फास्ट गॅसवर शिजवायची आहे आणि त्यानंतर 15 मिनटं स्लो फ्लेमवर शिजवायची. तर चला एक ऑलमोस्ट 10-15 मिनटं शिजवून घेतो आणि त्यानंतर पुन्हा भेटतो आणि शेवटचा इन्ग्रेडियंट याच्यासोबत काय काय घ्यायचं ते तुमच्यापर्यंत मी शेअर. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 15 मिनटं झाले आहेत. आपण हंडीवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन जी आपली दाल खिचडी बनवतोय स्पायसी तिखट त्याची. तर पाहू शकता ऑलमोस्ट आपली जी दाल खिचडी आहे ना व्यवस्थितरित्या अशी शिजते आहे.
वर मिरची आणि जे काही पदार्थ इन्ग्रेडियंट घातले होते ना ते सुद्धा व्यवस्थित शिजत आहेत. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही शिजते ना त्या स्टेजवर कोथिंबीर घालायची फ्रेश आणि पुन्हा आहे ना 15 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि झाकून आहे ना छान अशी तिला शिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्या गरजेनुसार टाका, चिकट बनवा आणि खूप छान टेस्टी अशी ही दाल खिचडी लागते. तर पुन्हा मी झाकण ठेवतो हंडीवर आणि स्लो फ्लेमवर आहे ना एक 15 मिनटं शिजवतो आणि 15 मिनटानंतर सर्व करतो कशी काय दाल खिचडी आपली झाली आहे आणि एक छोटासा रिव्ह्यू देतो. सो फायनली मित्रांनो आपली दाल खिचडी रेडी केली आहे. तुम्ही पाहू शकता जी काय मिरची वगैरे घातली होती त्याचबरोबर जो काय रोगन तेल वगैरे आहेत ना मस्त असा वर आला आहे. मिरचीसुद्धा छान शिजली आहे, कढीपत्ता आहे आणि आपला जो राईस आहे ना भात आणि दाल तीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं मी इथे छास घेतला आहे ताक, त्याच्याबरोबर आपण ही दाल खिचडी खाणार आहोत. तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला छोटासा एक रिव्ह्यू देतो आणि कशा प्रकारे काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर मित्रांनो अवश्य एकदा ही दाल खिचडी बनवा आणि आनंद घ्या. आपली दाल खिचडी रेडी आहे, तुम्ही पाहू शकता खूप पौष्टिक टेस्टी अशी दाल खिचडी आपली रेडी झाली आहे. त्याच्यात आपण मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतली होते. त्यानंतर तांदूळ कशा प्रकारे काय केलं आहे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. त्याचबरोबर इथे ताक घेतला आहे, तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर याच्यात तूप घाला. तर पाहूया सर्वात अगोदर, तर पाहू शकता आपले तांदूळ वगैरे व्यवस्थित शिजले गेले आहेत. जी डाळ होती ती सुद्धा व्यवस्थित शिजली आहे. त्याचबरोबर जो कांदा टोमॅटो वगैरे घातला आहे आणि जे काही मसाले खडे मसाले घातलेत ना ते व्यवस्थित शिजले आहेत आणि खूप पौष्टिक टेस्टी ही दाल खिचडी आहे. तुम्हाला जर अजून चिकट करायची असेल, पाणी ठेवायचं असेल तर पाणी ठेवा, नॉर्मली एवढं खूप आहे. तर चला एक छोटासा रिव्ह्यू देतो. तर सर्वात अगोदर पाहू शकता तुम्ही जे काय तांदूळ लसूण वगैरे व्यवस्थित शिजला गेला आहे, मिरची. तर छोटीशी एक बाईट घेऊया. खूप छान टेस्टी अशी दाल खिचडी झाली आहे. भाज्या खाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या प्रकारची दाल खिचडी बनवा. ह्याच्यासोबत भाजलेला पापडसुद्धा घेऊ शकता, लोणचं, खूप सारे ऑप्शन आहेत, ते तुमच्यावर डिपेंड आहे. ही दाल खिचडी आपण तिखट बनवली आहे, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही बोलाल का दाल खिचडी बनवली पण एवढी स्पायसी पदार्थ घातले आहेत. जी आजारपणात खातात ती वेगळी आहे, पण ही आपली पौष्टिक दाल खिचडी आहे. जेव्हा भाज्या खाण्याचा कंटाळा येतो तेव्हा असं काय झणझणीत खाण्याची इच्छा होते, त्यासाठी बनवलेली दाल खिचडी आहे. तर खूप छान अशी शिजली गेली आहे. पुन्हा एक बाईट घेतो.
खूप छान टेस्टी, त्याचबरोबर मसाला छास आहे, कोथिंबीर घातली आहे, हे सुद्धा आपण ट्राय करणार आहोत. खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला पुन्हा सांगतोय, दह्यासोबत सुद्धा घेऊ शकता, खाऊ शकता. दही, पापड, लोणचं, थोडंसं सॅलड वगैरे बनवा आणि आनंद घ्या रेसिपीचा, डिशचा. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये दाल खिचडी कशा प्रकारे बनवायची आणि कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. कारण मी सुरुवातीलाच सांगितलं, 9 दिवस उपवास असतो, भाज्या वगैरे खाण्याचा कंटाळा येत असेल तर झटपट ही डिश रेसिपी बनवा, स्पायसी तिखट, आणि आनंद घ्या मित्रांनो या दाल खिचडीचा. खूप टेस्टी पौष्टिक आहे, घरगुती मसाल्यात खूप छान बनते तिखट दाल खिचडी. जर कधी बनवली नसेल तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर हेच संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर I hope so हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल ना तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करून प्रतिक्रिया द्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.